तर मंडळी, रेसिपीमध्ये साहित्य किती आणि कोणते कोणते लागतात ते पाहायचे आहेत. सर्वात अगोदर इथे मी चणे घेतलेले आहेत. चण्याची साल नाही काढलं तरी चालेल. 500 ग्राम चणे आहे. चण्यासोबतच 500 ग्राम कच्चे शेंगदाणे आहेत. मखाने घ्यायचे आहेत 100 ग्राम. कोणत्याही सुपर मार्केटमध्ये किंवा डीमार्टमध्ये जावा किंवा बिग बाजारमध्ये जावा, तुम्हाला मखाने स्वस्त आणि होलसेल भावामध्ये भेटणार. तुम्हाला मखाने सहजासहजी अवेलेबल होत नसेल तर तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. 250 ग्राम काजू आहेत, 250 ग्राम बदाम आहे, 100 ग्राम कलिंगडाच्या बिया आहेत, 100 ग्राम भोपळ्याच्या बिया, 100 ग्राम इथे मी बडीशोप घेतलेला आहे, पण ह्याच्यामधलं मी 50 ग्रामच वापर करणार आहे. 100 ग्राम अक्रोड आहे आणि मी गोडपणासाठी साखर पण नाही वापरणार आहे, ना खडी साखर वापरणार आहे, ना गूळ वापरणार आहे, ना गुळाची पावडर वापरणार आहे. तुम्ही वाटलंच तर गुळाची पावडर किंवा खडी साखर वापरू शकता. साखर वापरू नका, गूळ वापरू नका, कारण की आपल्याला हे सर्व जिन्नसांचं कोरडं पावडर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गोडपणासाठी 250 ग्राम खारीक वापरत आहे. आता याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगेन. सहज कोणीही घरी बनवू शकता. बाहेरचं केमिकलचं पावडर तुम्ही पिण्यापेक्षा किंवा तुम्ही कॅल्शियमच्या प्रोटीनच्या गोळ्या घेत असाल ते सर्व बंद होणार. फक्त 2 ते 3 महिने या पावडरचा तुम्ही उपयोग करून पहा. चला तर मंडळी, आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला मखाने परतून घ्यायचं आहे. थोडंसं भांडं तुम्हाला मोठं घ्यावं लागेल. तुम्ही माझ्या क्वांटिटीनुसार सर्व साहित्य घेत असाल तर. इथे मी जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे. शक्यतो जाडच बुडाचं भांडं घ्यायचं आहे. गॅसला मध्यम ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटापर्यंत मखाण्याला कडकपणा येईपर्यंत आणि हलकासा रंग वेगळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मखाण्यामध्ये थोडासा ओलावा असतो, तो ओलावा निघून जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ह्याला करपू द्यायचं नाही, म्हणून सतत चमचा चालवायचा आहे. हे करपले म्हणजे जास्त रंग वेगळा झाला की पावडरची चव बिघडून जाते. मखाण्याला मराठीमधून कमळाचे बीज असं बोललं जातं. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने असतात. मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह यासारखी आवश्यक पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात. ह्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि इतके हलके असतात पचायला. जे वजन कमी करतात किंवा डाएट तुमचा असेल चालू, त्याच्यामध्ये मखाण्याचा उपयोग हमखास करा. त्याच्याने वजन झपाट्याने कमी होतं दररोज सेवन केल्याने. आता हे जे मी तुम्हाला पावडर बनवून दाखवत आहे, ही पावडर तुम्ही दुधाबरोबरही घेऊ शकता, पाण्याबरोबरही घेऊ शकता. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पाण्याबरोबर घेतल्याने काय फायदा आहे, दुधाबरोबर घेतल्याने काय फायदा आहे, सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, जवळपास 2 ते 3 मिनिटापर्यंत भाजून घेतलेला आहे. गॅसला स्लो फास्ट स्लो फास्ट करून आणि ह्याला कोरडंच भाजून घ्यायचं बरं का. तेल, तूप, बटर वगैरे काहीच वापरायचं नाही. आणि एकदा चेक करायचं आहे. एक मखाना घ्यायचा आहे, ह्याचा चुर्रा होतो की नाही चेक करायचा आहे. चुर्रा होत नसेल तर पुन्हा आणखीन आपल्याला एकाच मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता असा चुर्रा व्हायला पाहिजे. आता याला एका प्लेटमध्ये काढतो आणि याला थंड करून घेऊ चांगल्या प्रकारे. मखाने चांगल्या प्रकारे थंड झालं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं आहे.
एकदाच संपूर्ण काढून घेऊ नका, थोडं थोडं काढून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मखाना वाटून झाला की ह्याला आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मोठीशी परात घ्या किंवा मोठंसं भांडं घ्या आणि चांगल्या प्रकारे ह्याला चाळून घ्या. आणि जे काही लहान लहान कणं उरतील त्याला पुन्हा एकदा मिक्सरला आपल्याला काढून घ्यायचा आहे. दोन टप्प्यामध्ये मखाना मी वाटून घेतलेला आहे. हा एक टप्पा झाला, दुसरा टप्पा तुम्हाला दाखवायची गरज नाही असं मला वाटतं. आणि पाहू शकता असे बारीक बारीक कणं निघाले असतील, ह्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि पुन्हा एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला चणे भाजून घ्यायचे आहे. चण्याची साल नाही काढायचं बरं का, चण्याच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं आणि चण्याला आपल्याला जास्तीत जास्त 2 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसला फास्ट करा आणि सतत चमचा चालवत राहा. चण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर, लोह, कॅल्शियम आणि इतर खजिने भरपूर असतात. सतत चमचा चालवल्याने काय होतं माहिती आहे काय, चणे चांगल्या प्रकारे भाजले जातात, एका बाजूला करपणार नाही, सर्व बाजूने चांगल्या प्रकारे भाजले जाणार. आता गॅस बंद करायचा आहे, ह्याला सुद्धा चांगल्या प्रकारे थंड करायचं आहे एका प्लेटमध्ये काढून. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला चणे काढून घ्यायचे आहेत. चण्यालाही आपल्याला 2 टप्प्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणामध्ये वाटून घेतला तर बारीक वाटला जाणार नाही, म्हणून 2 टप्प्यामध्ये ह्याला एकदम बारीक वाटून घ्या. पहिल्या एक टप्प्यामध्ये मी चणे वाटून घेतलेले आहे आणि हे दुसऱ्या टप्प्यामध्ये. प्रत्येक जिन्नस आपल्याला असं चाळून नाही घ्यायचे आहे, फक्त 2 ते 3 जिन्नसच आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. थोडेसे बारीक कण निघाले असतील, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढा आणि त्याला एकदम बारीक वाटून घ्या. सेम कढाई घ्यायची आहे, गॅस चालू करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आणि शेंगदाण्याला मस्तपैकी डाग पडेपर्यंत आपल्याला एक 10 ते 12 मिनिटं लागतील, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि शेंगदाण्यामध्ये भरपूर फायदे आहेत बरं का, हाडे मजबूत होतात, पचन सुधारते, रोग प्रतिकार शक्ती वाढते आणि थंडीमध्ये तर जास्त ऊर्जा भेटते शरीराला. तर पाहू शकता मंडळी, शेंगदाण्यावरची साल आपोआप निघत आहे आणि मस्तपैकी ह्याला डाग पडलेले आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे आपण थंड करून घेऊया. तर मंडळी, शेंगदाणे चांगल्या प्रकारे थंड झालं की संपूर्ण शेंगदाणे आपल्याला एकदाच वाटून घ्यायचं आहे. ह्याला अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये वाटून घेऊ नका. आणि साल ह्याची सुद्धा नाही काढलं तरी काही हरकत नाही. आणि शेंगदाण्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून वाटायचं बरं का. सारखं तुम्ही मिक्सर चालू ठेवलात तर ह्याला तेल सुटेल आणि घट्टपणा येईल. कोरडी पावडर हवी असेल तर चालू बंद चालू बंद करून ह्याला वाटून घ्यावं लागेल. शेंगदाणे वाटून झालं की ह्याला सुद्धा आपल्याला या बाकीच्या 2 जिन्नसामध्ये काढून घ्यायचं आहे. ह्याला चाळून घेण्याची काहीच गरज नाही. चांगल्या प्रकारे हे बारीक वाटले जातात आणि पाहू शकता असं बंद चालू बंद चालू करून मी वाटून घेतलेलं आहे. अजिबात ह्याला तेल सुटलेलं नाही. मस्त असं कोरडी पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता सेम कढईमध्ये आपल्याला 250 ग्राम खारीक परतून घ्यायचे आहे. खारीकला सुद्धा आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा ओलावा असतो. तुम्हाला गोड जरा जास्त पाहिजे असेल तर खारीकचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि खारीकमध्ये लोह जास्त प्रमाणात असतं, झिंक, तांबे व व्हिटॅमिन बी जास्त प्रमाणामध्ये असतं. हाडांच्या आरोग्यासाठी रोगप्रतिकार शक्ती वाढवते, वजन वाढवण्यासाठी उपयुक्त असतं. डायबिटीज पेशंट असतील म्हणजे ज्यांना मधुमेह असेल ते सुद्धा हे पावडर खाऊ शकतात, म्हणजेच पिऊ शकतात.
आपल्याला फक्त 4च जिन्नस वेगवेगळे करून भाजून घ्यायचे आहे आणि त्यांना वाटून घ्यायचं आहे, जसं की मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवत आलो आहे. पहिलं जिन्नस मी तुम्हाला मखाणे दाखवलं, त्याला वेगळं भाजून घ्यायचं आहे. नंतर चण्यांना वेगळं भाजून घ्यायचं आहे, नंतर शेंगदाण्याला वेगळं भाजून घ्यायचं आहे आणि मग खारीकला. हे 4 जिन्नस आपल्याला वेगवेगळे करून भाजून घ्यायचे आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि खारीकला सुद्धा चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. खारीक थंड झालं की खारीकला सुद्धा आपल्याला संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. प्रत्येक जिन्नस चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच त्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं बरं का, नाहीतर तुम्ही गरम गरम काढून घेतला तर तुमचं मिक्सरचं भांडं खराब होण्याचे जास्त चान्सेस आहे. तर मंडळी पाहू शकता खारीक किती मस्त वाटली गेलेली आहे, कारण की मी ह्याला चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे भाजून नाही घेतली तर काही हरकत नाही. खारीकला तुम्ही एक दिवस उन्हामध्ये वाळून घेतली आणि दुसऱ्या दिवशी वाटून घेतली तर बारीक एकदम वाटलं जाणार. खारीकमध्ये जास्त प्रमाणामध्ये ओलावा असतो म्हणून त्याला चांगल्या प्रकारे भाजून घेणं फारच महत्त्वाचं आहे. 4 जिन्नस परतून झालेले आहेत, वाटून सुद्धा झालेले आहेत. आता राहिले बाकीचे 6 जिन्नस. सर्वात प्रथम इथे आपल्याला 50 ग्राम बडीशोप वापरायची आहे. 100 ग्राम घेतलेलं मी, त्याच्यामधलं अर्ध बडीशोप वापरत आहे. सोबतच कलिंगडाच्या बिया संपूर्ण वापरायच्या आहेत, म्हणजेच की 100 ग्राम, 100 ग्राम भोपळ्याच्या बिया, 250 ग्राम काजू, 250 ग्राम बदाम आणि 100 ग्राम अक्रोड. हे 6 जिन्नस आपल्याला एकत्रच भाजून घ्यायचं आहे. या सर्व जिन्नसांचे फायदे तर माहितीच आहे, तरी सुद्धा एकदा सांगतो. काजूमध्ये लोह जास्त व मॅग्नेशियम सारखे खजिनांचे जास्त प्रथिने असतात. बदाममध्ये फायबर, व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम जास्त असतं. अक्रोडमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, ज्याच्यामुळे त्वचा आणि केस सुंदर होतात. भोपळ्याच्या बियामध्ये antioxidant, magnesium, zinc, fibre, omega 3 असल्यामुळे केस व त्वचेसाठी जास्त फायदेशीर आहे. आणि खरबुजाच्या बियामध्ये जीवनसत्वे, खजिने, प्रथिने इतके आहेत, त्वचा आणि केसावर तर त्याचा फरक पडतोच, शिवाय हृदय रोगांसाठी आणि कोलेस्ट्रॉल वाढलं असेल त्याला सुद्धा नियंत्रणामध्ये ठेवतं. आता हे बाकीचे ड्रायफ्रूट चांगल्या प्रकारे थंड झालं की ह्यांना आपल्याला दोन दोन टप्प्यामध्ये वाटून घ्यायचं आहे, पण बंद चालू बंद चालू करूनच वाटून घ्यायचं आहे बरं का. ड्रायफ्रूटला सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये तेल सुटतं, घट्ट व्हायला नाही पाहिजे मिश्रण, एकदम कोरडं व्हायला पाहिजे. सर्व ड्रायफ्रूट चांगल्या प्रकारे बारीक वाटून झालं की ह्याला आता आपल्याला या सर्व पिठांमध्ये काढून घ्यायचं आहे. जबरदस्त हाय प्रोटीन झालं बरं का. असं प्रोटीनचं पावडर भेटलं की तुम्हाला बाहेरचं 5 ते 6 हजारापर्यंत प्रोटीन विकत घेण्याची काहीच गरज नाही. आता दुधामध्ये कसं खायचं आणि पाण्यामध्ये कसं खायचं ते सुद्धा सांगतो. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतो, मग ह्याला चांगल्या अशा मोठ्याशा भरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. भरणीला तुम्ही उन्हामध्ये एका तास सुकवून घ्या, चांगलं धुवून घ्या, मग सुकवून घ्या, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहता कामा नये. किंवा स्टीलचा डब्बा असेल मोठासा, साठवणीचे पदार्थ ठेवतो स्टीलच्या डब्यामध्ये, त्याच्यामध्ये ठेवलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी पाहू शकता मोठा 3 किलोचा डब्बा मी भरून हे पावडर तयार केलेला आहे आणि थोडंसं पावडर या भरणीमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता मी तुम्हाला दुधापासून हा पावडर बनवून दाखवतो. वजन वाढवायचं असेल त्यांच्यासाठी उपयुक्त आहे हे दुधाचं प्रोटीन. दूध टाकून मी तुम्हाला प्रोटीन तयार करून दाखवणार आहे. स्नायू बळकट होतात, हाईट वाढण्यास जास्त मदत होते, केस, त्वचा भरपूर फायदे आहेत ह्याच्यामध्ये. आता हा एक केळ मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. 1 चमचा हा protein powder, 1 चमचापेक्षा जास्त नाही घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास दूध घ्यायचं आहे. कोणतेही दूध वापरू शकता, फुल फॅट सुद्धा दूध वापरू शकता. जे जिममध्ये जात असतील, जे लहान मुलं असतील त्यांच्यासाठी जास्त उपयुक्त आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, डायबिटीज ज्यांना आहे त्यांनी दुधामध्ये घ्यायचं नाही. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर थोडीशी चमचाभर पिठी साखर वापरू शकता. मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे फिरवून झालं की आता याला ग्लासामध्ये काढून घ्यायचं आहे. लहान मुलांना रोज असं दुधामध्ये प्रोटीन टाकून द्या, 1 महिन्यामध्ये फरक बघायचा. 100% खात्रीने सांगतो, मुलांचं वजन सुद्धा वाढणार, चेहरा चमकदार होणार, हाडे मजबूत होणार. आता मी तुम्हाला पाण्यामध्ये बनवून दाखवतो. फक्त पाणी घ्यायचं, नॉर्मल रूम टेम्परेचर प्रमाणे पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा ही पावडर टाकायची आहे. चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. पाण्यामध्ये कसा फायदा माहिती आहे का तुम्हाला? ज्यांचं डायबिटीज वाढलं असेल त्यांचं डायबिटीज कंट्रोल होईल, वजन कमी करण्यास जास्त उपयुक्त आहे आणि डायजेशन लवकर होतं बरं का, म्हणून पाण्यामध्ये सहसा पीत जावा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.